श्री स्वामी समर्थ. आज मी गेले होते ग्रीन विजन नर्सरीमध्ये. ही नर्सरी खंडाळा लोणंद रोडला जाताना आहे बघा, उजव्या साईडला. कारखान्याच्या पुढं गेलं की ही तुम्हाला नर्सरी भेटेल आणि इथं एकदम भारी भारी प्रकारची रोपं अशी भेटतात. आणि ही रोपं बघून मला तर एकदम छान वाटलं आणि प्राईस पण एकदम कमी आहेत, व्यवस्थित आहेत. परत कुंड्या वगैरे पण आहेत.
तुम्ही जे काम करताय ना ते माझ्या आवडीचं काम आहे. <laughs> मला आयुष्यात हे असं काम करायला भेटायला पाहिजे. किती छान ना, रोज झाडांच्या सहवासात राहायचं, झाडांना छान पाणी घालायचं, सगळ्यात भारी काम. आणि त्यात ही फुलं उमललेली बघायचं.
आणि त्यांची गवत उतारलं त्यांचं बी असतंय मग.
हा, व्याप असले तरी सुद्धा हे काम किती सुंदर आहे. ह्या फुलांच्याकडे बघून सगळं दुःख विसरते.
मग काय, गुलाब काय होतं, लगेच सुकली जातात वर्षभरात. कसं नवीन आलेला.
तो असा ह्याचा गुलाब आहे का,
कशाचा?
लग्नात असतो बघा चॉकलेटी.
हा, चॉकलेटी वाला का?
तो गुलाब कुठला आहे?
एकच राहिला.
हा का, तो काढा बरं. कितीला आहे? हा राईट, तोच. कितीला आहे ते?
50.
अच्छा, तो एक द्या मला. एकच राहिलाय का?
एकच राहिला आता.
आणि ती अशी वेलाची जास्वंद असते ती आहे का? असा वर वेल येतो असा जास्त.
रिअल का? हा, ते रिअल.
ती पण शोधा, ती पण बाजूला काढून टाका. इकडे कशाची? अरे वा,
ही आंबे विंबे आहेत असे. आंबे नारळ हे आणि
बापरे, इकडं पण आहे काय जांभूळ. लिंबाला लिंब पण आले ते. एवढ्या छोट्या लिंबांना लिंब येतात होय?
हो, हे कलम केलेली आहेत ना.
होय, अरे वा, आमच्या रानात नेईन बर कमी असली झाड. ही शोची आहेत ना सगळी?
हे एक आहे.
छान आहे, मस्तच आहे.
ही वेगळी हे एक आहे.
हे कितीला आहे? हे महाग असतील ना? कितीला आहेत हे?
ही 200-200 रुपयाला असतात.
होय, आता ही घर जावा आमचं कामचं होईल त्यावेळेस मी नेईन.
हे एक आहे बघ.
हे पण घरातलंच असणार आहे.
आतमधलं.
सुंदर आहे.
हे एक, ते एक. हे बघ हे.
छान आहे, छान.
हे 2 राहायची घरातली.
हां.
आता हे उद्या, आज उद्या येतील आणि परत आणायची.
मी नंतर नीन करणार. आता मी स्कूटीवर आली ना, तर आहे घरी एक जास्वंदीचं हे करा.
चालेल. मी जास्वंद आणि ते दुसरं जास्वंद बी येईल तुला उद्या.
ही वेगळी जास्वंद आहे ना.
हा. ते आपल्या गणपतीला लागते ना?
नाही, हे जरा वेगळं आहे ना.
आता आलं
आपल्या इथं गणपतीला वेगळं लागतं, लाल लागतं गणपतीला.
लाल पण तो.
आणि नर्सरीमध्ये ही अशी मिरच्याची, फ्लावरची, कोबीची, वांग्याची अशी बरीचशी रोपं त्यांनी तयार करून ठेवलेली ट्रेमध्ये. आणि ह्यांना भरपूर ऑर्डर येत असतात, त्याच्यामुळं सतत त्यांना बघावंच लागतं रोपांचं. दुसऱ्या साईडला सुद्धा मला शेवग्याची वगैरे रोपं दिसलीत त्यांच्या इथं, छान होती. आणि एकदम कमी किमतीमध्ये हे रोपं भेटतात. आणि आमच्या इथं खंडाळमध्ये फेमस आहे ही नर्सरी, एकच नर्सरी आहे खंडाळा तालुक्यात. आणि आता मी हा नर्सरीचा निरोप घेते. खरं तर जाऊशी वाटत नव्हतं ही फुलं वगैरे बघून, पण चला मी माझ्या घरी घेतलेली आहेत फुलं आणि कुंड्या लावलेलाचा व्लॉग मी नंतरनं टाकेनच. चला तर मग बाय बाय.